का हो? हे बघा कसे थांबते. 15. <laughs> तुम्ही इतके दिवस चॅनल बंद ठेवलाय म्हणल्यावर एवढे येणार का हो?
काय युट्यूब काय घरी काय भाकरी आणून देतंय का?
हं?
हा, युट्यूब काय घरी भाकरी आणून देते का, भाजी आणून देते, काय आणून देते का? पैसे कमी पडले पैसे आणून देते, काय करते युट्यूब? सर उगाच ते सर काहीतरी जोगनाथ काय गौरव आहे तर 47 आहे का? साडी तुझं सांग, साक्षी तुझं सांग. अजून काय? तू काय करायचं हे अजून ऐक, तुला काय करायचं हे अजून ऐक कोण? ओके, कमेंटवाल्यांनो तुमचं तुमचं चालू द्या, आमचं आम्ही आपलं चालू ठेवतोय. म्हणजे आमचं कामधंदा आमचा चालू आहे, ते आम्हाला करू द्या. हिला काय कामधंदा नाही, उगं टाइमपास वाली पोरगी आहे, हिच्या उगं नादाला लागू नका.
हा होय, मी काम करत नाही असं म्हण नाही.
हां काय बरं तुझ्या काकी, बरोबर का नाही?
<laughs> तुझ्या काकी.
अय मामी,
<laughs> हे बघा भाऊजाईला काकी आणि मामी म्हणतात.
अ आत्या, आत्या, हा ओ वहिनी,
कसं तुझ्यात आहे? तुमचं एवढं वय तरी आहे का तुम्हाला काकी आणि मामी म्हणायचं?
अ वहिनी, वहिनी,
असं जरा.
करायला लागते.
आ
चेष्टा वरच आहे ती.
होय, चेष्टावरच आहे तू, तू चेष्टावरच आहे.
मी चेष्टावर चालू आहे.
असं बोलते ती का हो? हा
तर इकडे बघ, माझा मोबाईल चालू आहे, दिसतंय का? सेल्फी घेतोय.
अय्यो तेव्हा का
चल.
सुहास पवार भाऊ, जे माझे भाऊ आहेत, पाहुण्यांना लय काम लावत जाऊ नका.
हे दांडक, हे दांडकं कोणासाठी ठेवलंय माहित आहे?
आव तुमचे मेहुणेच मला काम लावतेत, काय करायचं?
दांडकं कळलं? हा, बाकीची दांडकी अशी रानामाळात कुठे बी गावते, ही दांडकं मी दुकानात आणलं एकात.
हम्म. <laughs>
या दांडक्यानंच हाणीन तुला.
बघा माझ्या भावाच्या कमेंट येतात, काय बोलू नका उग. पाहुण्याला काम लावत नाही. पाहुणेच बघा सकाळपासून उठली तशी बसली नाही आणखीन. पाहुणे परत ना म्हणतात गवत काढायला चल.
पाहुण्याला भिकाऱ्या बेक मागायला आले हे दोन ठिकी येऊन आहे का? कसं आहे?
हा हम्म.
हा
बघा दोन दोन ठीक आहे. आता हे बसणार मस्त झाडाखाली मला काढायला लावणार, आणि मला काय गवत काढायला जमत नाही.
हा,
जसं येईल तसं मी काढणार.
चल दाखव तुला कसं काढायचं असते.
हे ताई ह्या गौरवला ब्लॉक कर ग. तशा कमेंट करणारे म्हणजे आमच्या यूट्यूबवर खूप येतात, आम्ही त्यांना इग्नोर करतो. कारण मी काल सुद्धा परवा दिवशी सुद्धा एक लाईव्ह काढला होता, त्यात पण मी सांगितलेलं की आम्ही चांगले व्हिडिओ काढतो आणि आम्हाला चांगल्याच कमेंट करत जावा. आता जे घाणेरड्या कमेंट करतात त्यांना आपण काय बोलू शकत नाही, त्यामुळे त्यांच्या कमेंट सुद्धा वाचायचे नाही, त्यांना रिप्लाय सुद्धा द्यायचा नाही. असं आमचं काम आहे.
त्यांची बुद्धी घाण ठेवलेली असते, कुठं तरी गिरवी ठेवलेली असते बघ.
कारण गौरव भाऊ जे तुम्ही कमेंट करताय ना ते आम्हाला चांगलं करा. अशा घाणेरड्या कमेंट करून तुम्हाला ना खूप आम्हाला असं तुम्ही हे करताय की आम्ही बोलू पण शकत नाही.
काय करणार?
आम्ही चांगलेच व्हिडिओ काढते, त्यामुळे तुम्ही चांगलं कमेंट करा.
काय करणार? उग माझ्या प्रेक्षकांना उग दमदाटी करत जाऊ नको तू. त्यांचं काम ते करत आहेत, तुझं काम तू कर ना. त्याचे काय करायचं ते करू दे. हा, रागाला गेली का काय त्यांच्यावर?
गावडे देवीदास भक्ती मार्ग, रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण भाऊ.
टाकीन. हा, असलं काय तर जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव.
<laughs> अशा चांगल्या कमेंट केल्या म्हणजे आम्हाला पण छान वाटतं. आम्ही पण त्याचा रिप्लाय देतो. आम्हाला पण उल्हास येतो आणखीन व्हिडिओ बनवायला, आणखीन लाईव्ह काढायला. बघा, इथं तर गवत नाही, इकडच्या साईडला कशाला आलाय हो?
अरे थांब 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 थांब, गोठाळा झाला.
इकडून आहे.
ए सर, मग गोठाळा झाला जरा.
ठीक आहे.
आईला धरून शिर ना, हे सारा कडल लावलाय आणि ह्यातच आलोय मी. तिकडे बसावं लागते बरं जरा. तिकडलं सारा राहिलाय आता कडपर्यंत. सारा न्यायचा पुढं आपल्याला बरं का दोस्तानो, मित्रांनो. बघितलं ह्या इथं दोन किती खूप ना तिथून सारा धरायचा. हे सगळं हो हे इकडं बघ, तिथूनच काढत नाही बघा, कळलं का?
हम्म.
ती लाईव्ह पेटव तिकडं, लाईव्ह लाईव्ह सारखं. हा, इथं ठेवतो.
आयूला अहो, लाईव्ह पेटून कसं चालणार?
हा, ही स्टिक तयार ठेवतो तुम्हाला.
मी सांगते, मला जसं जमल तसं मी काढणार. हम्म?
हा, हा.
काय जसं जमणार तसं काढणार.
घे, चल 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 चल, इकडे घे ती मग डबड.
<laughs>